दिवाळी सणाचे पावित्र्य आणि परंपरा जपत भाजपचे ओबीसी मोर्चा सेलचे जिल्हा अध्यक्ष एकनाथ देशेकर, भटके विमुक्त आघाडीचे जिल्हाध्यक्ष बबन बारगजे आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अशोक हसुराम साळुंखे यांच्या संयुक्त विद्यमाने सुगंधी उटणे वाटप काय उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या स्तुत्य उपक्रमाचा शुभारंभ आणि सुगंधी उटण्याचे वाटपाचे प्रकाशन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले. यावेळी त्यांनी या उपक्रमाचे कौतुक करून सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमावेळी कामोठे मंडळ अध्यक्ष विकास घरत, माजी नगरसेवक निलेश बाविस्कर आणि विजय चिपळेकर, माजी सरपंच कमला देशेकर, समीना साठी, प्रतिभा भोईर, कळंबोली शहर चिटणीस बायजाबाई बारगजे, नावे ग्रामपंचायतीचे सरपंच विजेंद्र पाटील तसेच महेश बारगजे, हर्षवर्धन पाटील, दामोदर चव्हाण, रोहित आठवले यांच्यासह उपस्थिती मान्यवरांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे आशीर्वाद घेऊन त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या.
श्री एकनाथ देशेकर, ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष आणि सौ कमला देशेकर यांनी विविध असे उपक्रम वर्षभर ते राबवत असतात लोकोपयोगी. त्यातील आणखीन एक हा महत्त्वाचा उपक्रम म्हणजे दिवाळीच्या निमित्तानं त्यांनी उटणं याचं वाटप, मोफत सुगंधित उटण्याचं वाटप हा कार्यक्रम त्यांनी आयोजित वाटप सुरू ठेवलेलं आहे आणि ह्याचं प्रकाशन झालं आहे, वाटपाला सुरुवात झाली असं मी जाहीर करतो. त्याचबरोबर या निमित्तानं त्यांनी शक्तीवाले तुरीवाले असं हे नाच आहेत ना, हे गाणं नाच वगैरे एक ग्रामीण भागातील कलेला उत्तेजन देण्याच्या दृष्टीनं त्यांनी आणि लोकांची करमणूक आणि उत्तेजन या दोन्ही दृष्टीनं हा सुद्धा कार्यक्रम ठेवला आहे. या कार्यक्रमाला सुद्धा माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चालेल.
तुम्हाला पण.